नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. कोणत्या मार्केटमध्ये किती टोमॅटो बाजारभाव मिळत आहे पाहूया, सविस्तर चर्चा करूया. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर या सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव. सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी अडीच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रात टोमॅटो मार्केटला मोठ्या प्रमाणात कमी बाजारभाव मिळत आहे. काही महत्त्वाच्या ठिकाणी जर सोडला तर दहा ते पंधरा रुपये प्रति किलो बाजारभाव टोमॅटोला मिळत आहे. बाजारात आजच्या मितीला बघूया कुठे बाजारभाव किती आहे. पनवेल या ठिकाणी चारशे पंच्याण्णव क्विं चार हजार नऊशे पंचावन्न क्विंटल आवक आली आहे. पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल या ठिकाणी आहे. त्यानंतर पुणे मोशी तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक आली आहे. पाचशे ते अकराशे रुपयापर्यंत सरासरी क्विंटलचा दर आहे, म्हणजे पाच रुपये ते अकरा रुपये प्रति किलो बाजारभाव. कोल्हापूर तीनशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. पाचशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर कोल्हापूरमध्ये पाच ते बारा रुपये आहे. त्यानंतर अमरावती एकशे वीस क्विंटल आवक आली आहे. सहाशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला आज पाहायला मिळतात. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे त्याचा विचार करता सोलापूर दोनशे ऐंशी क्विंटल आवक आले, पाचशे ते हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये सरासरी दर पाच ते दहा रुपये सोलापूरमध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट नागपूर आठशे क्विंटल आवक आले आहे. बाराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये सर्वाधिक दर सतरा. महाराष्ट्रात सर्व ठिकाणचा विचार जर केला तर दहा ते वीस रुपये बाजारभाव आहे. कोल्हापूर बाराशे, श्रीरामपूर सातशे, पंढरपूर अकराशे, कळमेश्वर हजार, पुणे पिंपरी बाराशे, पुणे मोशी एक हजार, तसेच वडगाव पेठ अकराशे, नागपूर सतराशे, पंढरपूर अकराशे रुपये, अमरावती एक हजार, पुणे पिंपरी बाराशे, नागपूर सतराशे, वडगाव पेठ अकराशे, मंगळवेढा सातशे, कामठी बाराशे, बारामती जळोची बाराशे रुपये, पनवेल दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होते. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टोमॅटो बाजारभाव. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद.